नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, यावरची निवडणूक ही पूर्णतः भिन्न अशी होती. त्याच्यावरती मी यानंतर निवडणुका झाल्यानंतर, सत्ता स्थापन झाल्यानंतर पोस्ट करणार आहे. आवर्जून आपण त्यावेळेला सुद्धा ऐका. या म्हणजे पूर्वी इंदिरा गांधींच्या काळात जे राजकारण चालायचं किंवा जे निर्णय घेतले जायचे त्यावेळेला त्याला किचन पॉलिटिक्स असं म्हणायचे. आताच्या हे चार पाच वर्षामध्ये नवीनच संज्ञा प्रसिद्ध झाले, खोके पॉलिटिक्स, हॉटेल पॉलिटिक्स, म्हणजे नवीनच संज्ञा त्याला देण्यात आल्या आहे. म्हणजे असं घडलेलं आहे आता की कोणत्याही उमेदवारावरती ज्या पक्षाकडनं तो निवडून आलाय, ज्या घटकाकडनं ते निवडून आलेले आहेत, त्यांच्यावरती त्या पक्षाचा त्यांच्यावरती विश्वास राहिलेला नाही. कधी हा माणूस आपल्याला सोडून जाईल यदा कदाचित याची भीती असते. त्यामुळं निवडून सत्ता स्थापन होई तोपर्यंत सगळ्यांना एकत्रित ठेवण्यासाठी हॉटेलमध्ये जमा केलं जातं. सगळ्यांचा बाहेरचा कुणाशी संपर्क होऊ दिला जात नाही. आणि मग निवड म्हणजे मुख्यमंत्री होऊन सत्ता स्थापेपर्यंत या सगळ्यांना एकत्रित ठेवलं जातं. आपण हॉटेल पॉलिटिक्स म्हणतो. <clears throat> यावेळी अनेक आमदारांनी आपण निवडून आलोत अशा पद्धतीचे बॅनर पोस्टर लावले, काही नाही तर मिरवणुका काढल्या होत्या. आता तशीच परिस्थिती आहे. महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, दोघांनाही दोघांनीही निवडून आल्याचे दावे केलेले आहेत. नुसते दावे नाही केलेले, तर निवडून आल्या निवडून आलेलोच आहोत आणि आता सत्ता स्थापनेसाठीची तयारीच चालू केलेली आहे. हा एक वेगळा भाग आपल्याला म्हणावा लागेल. खरं तर या आमदारांचं त्या त्या पक्षाशी असणारं जे नातं आहे हे पूर्वीसारखं नैतिकता ठेवून अगदी असे घट्ट असं राहिलं नाही असा त्याचा अर्थ आहे. कारण आपण पाहिलं की ज्या वेळेला शिवसेना फोडली त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीसांनी चाळीस एक आमदार घेऊन सुरतला गेले. सुरतवरनं ते गुवाहाटीला गेले आणि गुवाहाटीवरनं मग सत्ता स्थापन करण्यासाठी हॉटेलमध्ये तिथं दोन चार दिवस ठेवलं. आपल्याला एक नवीन डायलॉग शहाजी बापूंचा बघायला मिळाला, काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, म्हणजे किती चांगलं सगळे आमची हे केले, हेही आपल्याला पाहायला मिळालं.
तर आता निकालाआधीच, मतमोजणीचा होऊन निकाल लागण्याआधीच रणनीती ठरवण्यासाठी बैठका घेतल्या जात आहेत आणि निवडून येणाऱ्या प्रत्येक किंवा तशा संदर्भात त्यांना संधी असणाऱ्या प्रत्येकाला संपर्क आपल्याकडून केला जातोय. त्या त्या घटकांच्याकडून म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार साहेबांनी आपल्या आता बैठका घेतल्या आणि ऑनलाईन सगळ्यांशी संपर्क साधला आणि सांगितलं, ज्या क्षणाला तुम्ही निवडून याल त्या क्षणाला तुम्ही सगळ्यांनी मुंबईकडे निघा. सागर बंगल्यावरती भारतीय जनता पार्टीनं म्हणजे बैठका घ्यायला सुरुवात केली. नंदनवन मध्ये श शिंदे साहेबांच्या बैठका आहेत. प्रत्येकाने आपापल्या पक्षाच्या बैठका घेतलेल्या आहेत. प्रश्न एकच आहे की कोणाला संधी स्थापन करायला मिळणार, युती का मविआ आघाडी? अर्थात काही छोटे छोटे पक्ष आहेत त्यांनी सुद्धा दावे केलेले आहेत, म्हणजे प्रहार असेल किंवा रासप असेल, शेकाप असेल, वंचित असेल, असं प्रत्येकाने दावे केलेले आहेत. आमचे इतके येतील, आमचे तेवढे येतील, असे दावे केलेले आहेत. आणि युतीकडून आणि आघाडीकडून त्यांना सत्ता स्थापण्यासाठी जर आपल्याला गरज भासली तर त्यांच्याशी चांगले रिलेशन राहावेत आणि संपर्क आपण करावा म्हणून दोघांनी त्यांना संपर्क साधला आहे. जसं प्रहारने सांगितले, दोघांचाही आम्हाला संपर्क आला होता. तसं प्रत्येकजण तयारी करतोय. आता प्रश्न कसा आहे, त्रिशंकू येते का स्पष्ट बहुमत मिळतं? जर स्पष्ट बहुमत मिळालं, समजा युती आहे, समजा म्हणतोय, जर युती आहे तर त्या ठिकाणी मुख्यमंत्री निवडणं, कारण फक्त दोन दिवस तसे उपलब्ध आहेत, चोवीस पंचवीस सव्वीस तारखेच्या आत हे सगळं व्हायला हवं, अन्यथा काय तांत्रिक गोष्टी निर्माण होतील याचं याच्यानंतर मी हे करणार आहे, म्हणजे आपल्याला सांगणार आहे. ह्या दोन दिवसामध्ये मुख्यमंत्री नेमणं आणि मंत्रिमंडळ स्थापन करणं किंवा सत्ता स्थापन करणं या गोष्टी करायच्या आहेत. महायुतीला जर का आघा म्हणजे बहुमत जर मिळालं तर तुलनेनं सोपं आहे. त्यांच्याकडे कसं आहे, शिंदे अजितदादा जर बहुमत असेल तर यांना फारशी किंमत ही अमित शहा साहेब देणार नाहीत. आणि आता गेल्या वेळेला जसं शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद दिलं होतं तशा पद्धतीनं आता मिळेल याची गॅरंटी नाही. मग त्यावेळेला कदाचित देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे मी पुन्हा येईन टाईप, <laughs> मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन, म्हणजे ज्यांना पुन्हा सत्तेवर बसण्याची घाई झालेली होती कदाचित त्यांचा सुद्धा हे लागू शकेल त्यावेळेला. पण जर त्रिशंकू परिस्थिती आली, स्पष्ट बहुमत आघाडी किंवा युतीला मिळालं नाही तर मात्र युतीमध्ये गोंधळ असेल. पहिली गोष्ट अशी असेल की शिव कोणत्या घटकाला, म्हणजे शिव शिवसेना शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील किंवा भारतीय जनता, कोणाला किती जागा मिळाल्या, पहिला भाग. दुसरा भाग असा, अपक्ष किंवा बंडखोर किंवा छोट्या पक्षाशी संपर्क साधून त्यांना आपल्याकडं आणणारा माणूस, हे फार महत्त्वाचं आहे बरं का. कारण नुसतं आणायचं नाही आहे, त्यांना खुश पण करायचं आहे. लक्ष्मी दर्शन सुद्धा कदाचित असू शकतं, त्यांना बऱ्यापैकी आश्वासनं सुद्धा द्यायची असतात. तर हे काम जो चांगल्या पद्धतीनं करेल त्याला संधी चांगली असू शकते, असा एक प्रकार. पण तेच जर मिळालं नाही, जर मिळालं नाही म्हणजे बहुमत जर मिळालं नाही, तर ह्या ज्या होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत अशाच गोष्टी आघाडीच्या बाबतीत पण घडतील का? आघाडीच्या संजय राऊत साहेबांनी आधीच सांगितले, आम्हाला एकशे साठ पेक्षा जास्त जागा मिळतात आणि आमची सत्ता स्थापन होते. आघाडीनं आधीच सांगितलेलं आहे, म्हणजे राऊत साहेबांनी आधीच सांगितलंय. दुसरी गोष्ट त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही अनेकांच्या संपर्कात आहोत, आजपासूनच आम्ही बैठका घेत आहोत, सगळ्या आम्ही हॉटेल वगैरे सगळं बुक करून ठेवलं आहे, सगळ्याशी संपर्क साधलाय. जे बंडखोर प्रमुख येतील त्यांना सुद्धा त्यांनी आधीच संपर्क साधलाय. जयंत पाटील जे राष्ट्रवादीचे आहेत यांनी आधीच संपर्क साधायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे महाविकास आघाडी हे आधीच संप म्हणजे सगळ्यांना संपर्क साधून भविष्यकाळातील जोडणी, सत्ता स्थापनेसाठीची रणनीती ते आतापासून आखतायत. तिसरा महत्त्वाचा गो महत्त्वाची गोष्ट सांगतो की जर बहुमत मिळालं नाही, आज ज्या वेगवान हालचाली घडतायत, घडामोडी घडतायत, जर बहुमत कुणालाच मिळालं नाही तर काय, फाडा फोडाफोडी. आणि याच्यामध्ये अमित शहा साहेब एक्सपर्ट आहे असं बोललं जातं. कारण ज्या पद्धतीनं मी तुम्हाला कालच सांगितलं तर गोव्याची सत्ता दोन हजार सतरा साली आणली, मणिपूरची सत्ता दोन हजार सतरा साली आणली, त्याच पद्धतीनं आता सुद्धा ते करू शकतात ही भीती बाळगूनच हे आजपासून आघाडीवाले प्रयत्नात आहेत, हे लक्षात घ्या. जर का काटावरचं बहुमत आलं तर सत्ता सोडायची नाही या तयारीनेच आहेत. आणि त्यांना दुसरी एक गोष्ट त्यांनी आधीच बोलून दाखवलेली आहे, ती म्हणजे राज्यपाल महोदय आपल्याला जर बहुमत मिळालं नाही पण काटावरचं बहुमत जर असेल तर मात्र सहकार्य करतीलच असं नाही, असंही ते सांगितलं. म्हणजे पहिला ते काय करतील, आपल्याच युतीला मदत करायचा प्रयत्न करतील, म्हणजे हे त्यांनी आधीच सांगितलेलं आहे.
चोवीस आणि पंचवीस या दोन दिवसामध्ये दोघांनाही सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर आपल्या तिन्ही घटक पक्षांचा नेता निवडणं, मुख्यमंत्री निवडणं आणि मुख्यमंत्री निवडून त्याच्या खाली सत्ता स्थापन करणं. मुख्यमंत्री निवडणे ही इतकी सोपी गोष्ट नाही. जर हे मिळालं नाही, म्हणजे बहुमत जर मिळालं नाही तर मुख्यमंत्री निवडत असताना ह्या बऱ्याचशा गोष्टी म्हणजे समोर येणार आहेत. कारण युतीमध्ये शिंदेसाहेब इच्छुक आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब इच्छुक आहेत, युतीमध्ये अजितदादा इच्छुक आहेत. मग अशा परिस्थितीत कुणाला करायचं हाही प्रश्न असणार आहे. दुसरी गोष्ट तीच, आघाडीमध्ये जर बघाल, जयंत पाटील स्वतः इच्छुक आहेत, उद्धव ठाकरे पुन्हा इच्छुक आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं नाना पटोले साहेब इच्छुक आहेत. मग या तिघांपैकी ज्याला जास्त जागा मिळाले त्याचं नाव फायनल होणार असं त्यांनी आधी सांगितलेलं आहे. अर्थात हे सुद्धा एक मतानं होऊन दोन दिवसात सत्ता स्थापनेपर्यंत दावा दाखल करण्यासाठी लागणारा जो दोनच दिवसाचा कालावधी आहे, या दोन दिवसामध्ये हे सगळं करायचं आहे. मित्रहो, हे इतकं आपण जसं बोलतो आहोत तेवढं सोपं नाही, कारण प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षा भरपूर असतात. अलीकडील काळात प्रत्येकाला आमदार झालेला मी म्हटलं की मंत्री व्हायचं आहे आणि मंत्री झालेल्याला मुख्यमंत्री व्हायचं आहे. त्यामुळं प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षानुसार, अर्थात तिकडं महायुतीमध्ये शंभूराजेने सांगितले आमचा एकमेव दावा आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना आम्हाला मुख्यमंत्री करायचा आहे, आम्हाला ते मुख्यमंत्री म्हणून पाहिजे आहे. त्यामुळं जर देवेंद्र फडणवीसांना देणार नसतील तर अमित शहा साहेब जे त्यांचं ते ठिकाण दिल्लीवरनं ठरणार आहे, तर ते एकतर्फी असा निकाल होऊ शकतो. आणि तसा महाविकास आघाडीकडं मुख्यमंत्री कोण याच्यासाठी बाकी बराच खल होईल आणि त्यानंतर मग मुख्यमंत्री कोण हे निश्चित होईल. मित्रांनो, उद्या मतमोजणी आहे, उद्या दुपारपर्यंत निकाल लागेल. कोण या राज्यावरती राज्य करणार आहे, महाविकास आघाडी का महायुती, हे उद्या आपल्याला ठरणार आहे. बघूया आपण आणि उद्या आपण त्यानंतर <clears throat> निश्चितपणे या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण घेणार आहोत. आणि एखाद्या माणसा ज्याला मुख्यमंत्री केलं त्याला का मुख्यमंत्री केलं, त्याच्या पाठीमाग काय घटना घडल्या याचा आपण गोषवारा घेणारच आहोत. धन्यवाद.